नमस्कार, बातमी आहे पावसासंदर्भातील. राज्यात पावसाचा वाढता जोर पाहता पाऊस काही ठिकाणी वाढत आहे तर काही ठिकाणी पावसाने विश्रांती घेतली असल्याचे चित्र राज्यात पाहायला मिळत आहे. आज राज्यात कुठं मुसळधार पाऊस पडणार ते जाणून घेऊयात. राज्यात पुन्हा पावसाने जोर धरला आहे. बंगालच्या उपसागरात निर्माण झालेल्या कमी दाबाच्या क्षेत्रामुळे राज्यभर पावसाला पोषक वातावरण तयार झाले आहे. हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार मध्य महाराष्ट्राच्या घाटमाथ्यावर मुसळधार पावसाचा अंदाज असून पुणे, सातारा आणि कोल्हापूर घाटमाथ्यासाठी ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे. तर कोकण, मराठवाडा आणि विदर्भातील अनेक जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आला आहे. मागील 24 तासामध्ये पूर्व विदर्भात मुसळधार पाऊस झाला. सिंदेवाही येथे तब्बल 111 मिलीमीटर पावसाची नोंद झाली असून तर राज्यातील नागपूर येथे उच्चांकी 32.8 अंश सेल्सिअस तापमान नोंदवले गेले आहे. कोकण आणि घाटमाथ्यावर मात्र पावसाच्या सरी सातत्याने सुरू आहेत. पाहूया राज्यातील कोणकोणत्या जिल्ह्यांना अलर्ट देण्यात आलेला आहे. ऑरेंज अलर्टमध्ये पुणे घाटमाथा, सातारा घाटमाथा आणि कोल्हापूर घाटमाथा आहे. तर येलो अलर्टमध्ये पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, नाशिक घाटमाथा, जालना, परभणी, नांदेड, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, बीड, हिंगोली, बुलढाणा, अकोला, अमरावती, यवतमाळ, वर्धा आणि नागपूर या जिल्ह्यांना येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. या संदर्भात हवामान विभागाने शेतकऱ्यांनाही सल्ला दिलेला आहे. पाहूया हवामान विभागानं शेतकऱ्यांसाठी काय निर्देश दिलेले आहेत. हवामान विभागानं म्हटलं आहे, शेतात पाणी साचू देऊ नका, योग्य वेळी कीडनाशक व बुरशीनाशकांची फवारणी करा. अनियमित पावसामुळे खरीप पिकांना कीड व रोगांचा मोठा धोका निर्माण झाला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी तज्ज्ञांनी दिलेल्या शिफारशींचा अवलंब करावा असा सल्ला हवामान विभागाकडून शेतकऱ्यांना देण्यात आलेला आहे. पावसाच्या अंदाजासह राज्यातील विविध क्षेत्रातील बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा HELLO SOLAPUR NEWS channel आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.